Welcome. आज आपण नैसर्गिक आपत्तीविषयी माहिती पाहणार आहोत. नैसर्गिक कारणामुळे ज्या दुर्घटना घडतात त्यांना नैसर्गिक आपत्ती असे म्हणतात. भूकंप. शांत तळ्यात एखाद्या मुलाने दगड मारला तर तरंग निर्माण होतात. अगदी तसेच तरंग जमिनीच्या पोटात भूकंपामुळे निर्माण होतात. काही सेकंद जमीन हादरते, त्यालाच भूकंप असे म्हणतात. दुसरी नैसर्गिक आपत्ती आहे ज्वालामुखी. जमिनीच्या पोटात लाल रंगाचा लाव्हारस सतत धगधगत असतो. तो सतत बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या ठिकाणी भूकवचाचा थर कमी आहे अशा ठिकाणावरून तो बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतो. आपण चित्रात पाहत आहोत की या ठिकाणी ज्वालामुखी बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. हा लाव्हारस ज्या ठिकाणावरून बाहेर येतो त्या केंद्राला ज्वालामुखीचे केंद्रबिंदू असे म्हणतात. पुढील नैसर्गिक आपत्ती आहे सुनामी. ज्यावेळी समुद्रात भूकंप होतो तेव्हा उंचच उंच लाटा निर्माण होतात. सर्व काही शांत होत असताना अचानक जमीन हादरू लागते आणि समुद्रातल्या या लाटा इतक्या उंच असतात की एखाद्या उंचच उंच इमारतीपेक्षाही या लाटा मोठ्या असतात आणि त्या किनाऱ्यावर येऊन धडकतात. त्या लाटांना सुनामी लाटा असे म्हणतात. आपण चित्रात पाहत आहोत या सुनामी लाटा आहेत. या सुनामी लाटामुळं माणसांची वस्ती असलेल्या ठिकाणी प्रचंड वाताहत होते. किनाऱ्यावर असलेली वाहने आत बसलेल्या माणसासकट दूर फेकली जातात. वाहनांची जबरदस्त मोडतोड होते.